श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. ज्यांची पहिली संक्रांत आहे, म्हणजे ज्यांचं नुकतंच लग्न झालेलं आहे आणि लग्नानंतर पहिलीच संक्रांत आहे, किंवा मग ज्यांचं लग्न जमलेलं आहे, त्यांचा साखरपुडा वगैरे झालेला आहे, लग्न बाकी आहे, तर अशा ज्या नववधू आहे त्यांच्यासाठी पहिली संक्रांत ही खूप महत्त्वाची असते, विशेष असते. पहिल्या संक्रांतीला आपल्याकडे बऱ्याच भागांमध्ये वौसा देण्याची पद्धत आहे. तर वौसा नेमका काय असतो किंवा नववधूने मकर संक्रांतीला कशा पद्धतीने ओवसावं, विडा कसा घ्यावा, सुगड पूजन करावं का, जर पहिल्या संक्रांतीला मासिक धर्म किंवा घरामध्ये सुतक विटाळ असेल तर कधी ओवसावं, याबद्दलची अगदी सविस्तर माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर यावर्षी म्हणजेच 2026मध्ये मकर संक्रांत ही बुधवार 14 जानेवारी 2026 रोजी साजरी केली जाणार आहे. तर बघा, अगदी पूर्वापार पासून चालत आलेल्या आपल्या भारतीय संस्कृतीच्या अनेक प्रथा आणि परंपरा आहेत. नवविवाहित ज्या आहेत तर त्यांच्यासाठी पहिली संक्रांत ही अतिशय खास जरी असली तरीसुद्धा लग्नानंतर पहिलाच सण जर संक्रांत येत असेल, म्हणजेच लग्न झालं आहे आणि त्यानंतर कोणताही सण आला नाही आणि पहिलाच जर सण मकर संक्रांत येत आहे तर अशा वेळेला मात्र त्यांनी तो सण जो आहे तर तो साजरा करू नये. शास्त्रानुसार असं म्हटलं जातं की जर पहिलाच सण हा मकर संक्रांत येत असेल आणि तो जर साजरा केला तर त्या दाम्पत्यांवर संक्रांत येते म्हणजे काय, तर त्यांच्या जीवनामध्ये अडचणी येतात, संकटं येतात. म्हणून लग्नानंतर पहिलाच सण संक्रांत आल्यास तो साजरा करू नये, तर पुढच्या वर्षी तो सण साजरा करावा. परंतु लग्नानंतर मध्ये जर दुसरे सण येऊन गेले असतील आणि त्यानंतर संक्रांत येत असेल तर मात्र अवश्य पहिली संक्रांत जी आहे तर ती साजरी करावी. आता लग्नानंतर पहिला संक्रांत सण येत असेल तर जी नवविवाहित मुलगी आहे तर तिने वौसा पूजू नये, वौसा घेऊ नये आणि सुगडसुद्धा पूजू नये. प्रथम आपल्याला काय करायचं तर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यात आपल्याला तीळ टाकून त्या पाण्याने स्नान करायचं आहे. त्यानंतर आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे आणि त्यानंतर बघा आपल्याला साजशृंगार करायचा आहे. आणि संक्रांतीचा पुण्यकाल जो आहे तर तो यंदा दुपारी 3 वाजून 6 मिनिटांपासून ते संध्याकाळी 6 वाजून 20 मिनिटांपर्यंत आहे. तर या वेळेमध्ये आपण वौसा जो आहे तर तो घेऊ शकतो.
तर एका ताटामध्ये आपल्याला हळदी कुंकू, खोबऱ्याची वाटी, काळे तीळ आणि तिळगुळ हे घ्यायचं आहेत. आणि यासोबत आपण जे सुगड पूजलेलं आहे तर त्यातील एक खण म्हणजेच 5 बोळके ज्यावरती झाकण आहे तर ते सुद्धा आपल्याला ताटामध्ये घ्यायचं आहे. आता काही भागामध्ये सुगड न घेता सुगडमधील ज्या चिंच बघा, बोरं, शेंगा, हरभरं जे काही साहित्य असतं तर ते घेतलं जातं, ते ताटामध्ये घेतलं जातं. आणि वाण म्हणून आपल्याला कुंकवाची डबी जी आहे तर ती पहिल्या संक्रांतीला द्यायची असते. त्यामुळे वाण म्हणून कुंकवाची डबी जी आहे तर ती आपल्याला द्यायची आहे. आता पहिल्याच वर्षी कुंकवाची डबी जी आहे तर ती दिली जाते. आणि याच पद्धतीने संक्रांतीला आपल्याला वेगवेगळ्या सौभाग्याच्या गोष्टी या 5 वर्षे ह्या दिल्या जातात. मग तुम्ही कुठल्याही 5 वस्तू 5 वर्ष दिल्या तरीही चालतात. बघा, जर मंदिरात वौसा घेणार असाल तर तो वौसा जो आहे तर तो मांडण्यासाठी आपल्याला स्वच्छ कापड जे आहे तर ते सुद्धा लागणार आहे, ते सुद्धा आपल्याला सोबत घ्यायचं आहे. तसेच आपल्याला जर घरीच वौसा घ्यायचा असेल तर आपण घरीसुद्धा हा वौसा जो आहे तर तो घेऊ शकतो. आता ज्यांची पहिली संक्रांत आहे तर त्यांनी साडी कोणती नेसावी, तर सासरहून जे तिळगुळ दिले जाते तर त्यामध्ये जी साडी असते, काही भागामध्ये हिरवी तर काही भागामध्ये काळी साडी दिली जाते. तर ती साडी जी आहे तर ती आपल्याला नेसायची आहे. परंतु यावर्षी पिवळ्या रंगाची साडी मात्र अजिबात नेसायची नाही. तर अशा प्रकारे आपल्याला सर्व तयारी करायची आहे. हलव्याचे दागिने घालायचे आहे, कारण पहिल्या संक्रांतीला हलव्याचे दागिने घातले जातात. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्या देवघरातील देवांना खोबऱ्याच्या वाटीच्या साहाय्यानं तीळ अर्पण करायचं आहे, तुळशीला तीळ अर्पण करायचे आहे. आणि आता ज्यांची पहिली संक्रांत आहे त्यांनी खोबऱ्याच्या वाटीने फक्त तीळ अर्पण करायचं आहे. आणि ज्यांची या अगोदर संक्रांत झालेली आहे तर त्यांनी देवाला आणि तुळशीला हळदी कुंकू, तीळ, तांदूळ, तिळगुळ हे सर्व हाताने अर्पण करायचं. आणि यानंतर ज्या ज्या मंदिरामध्ये आपल्याला जायचं आहे त्या मंदिरामध्ये देवाला आपल्याला काळे तीळ जे आहे तर ते खोबऱ्याच्या वाटीने अर्पण करायचं आहेत. आता हे फक्त आपल्याला पहिल्याच संक्रांतीला करायचं असतं. दुसऱ्या संक्रांतीपासून आपल्याला हाताने हळदी कुंकू, तीळ, तांदूळ, तिळगुळ हे सर्व देवांना अर्पण करायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला अगोदर देवांना ओवसायचं आणि त्यानंतर आपल्याला स्त्रियांना ओवसायचं आहे. तर काय करायचं आहे, ज्या ज्या सौभाग्यवती आपल्याला मिळतील तर त्यांना हळदी कुंकू लावायचं आहे आणि ताटातील खोबऱ्याच्या वाटीने त्यांच्या ताटामध्ये आपल्याला तीळ द्यायचे आहेत.
त्याचप्रमाणे त्यांना वाण म्हणून कुंकवाची डबी आणि तिळगुळ हे सुद्धा द्यायचं आहे. आता बघा, तुमच्याकडे थोडीफार पद्धत ही वेगळी असू शकते. आता फक्त बघा, पहिली संक्रांत आहे म्हणून आपल्याला खोबऱ्याच्या वाटीच्या साहाय्याने तीळ जे आहे तर ते त्यांना द्यायचे आहे आणि दुसऱ्या संक्रांतीपासून आपण त्यांना त्यांच्या भांगामध्ये ओवसत असतो. म्हणजेच काय, तर कुंकू, अक्षता, तीळ हे सर्व एकत्र घेऊन एकमेकींच्या भांगामध्ये ते लावलं जातं, तर यालाच ओवसणं असं म्हणतात. तर अशा प्रकारे आपल्याला पहिल्या संक्रांतीला मात्र या पद्धतीने ओवसायचं आहे. म्हणजेच फक्त काळे तीळ जे आहेत तर ते खोबऱ्याच्या वाटीच्या साहाय्याने द्यायचे आहे. परंतु इतर स्त्रिया आपल्याला मात्र ओवसू शकतात. लक्षात घ्या की आपल्याला कोणालाही ओवसायचं नाही, आपली पहिली संक्रांत आहे त्यामुळे. परंतु इतर स्त्रियांनी आपल्याला ओवसलं तरीसुद्धा चालतं. जिची पहिली संक्रांत आहे तर तिने अजूनही ओवसा घेतलेला नसतो, त्यामुळे इतर स्त्रीला ओवसण्यासाठी तिला हे रुजू नसतं. त्याचप्रमाणे आता आपण जेव्हा ओवसा घेणार आहोत तर जिचा ओवसा आपण घेणार आहोत तर तिचा ओवसा जो आहे तर तो सर्वप्रथम मांडला जातो. कोणत्याही राम मंदिरामध्ये किंवा देवीच्या मंदिरामध्ये किंवा घरीच हा ओवसा जो आहे तर तो मांडला जातो. एक स्वच्छ कापड अंथरायचा आहे आणि त्यावरती आपल्याला हा ओवसा जो आहे तर तो मांडायचा आहे. नवीन नवरीला काळी साडीही घेतली जाते. त्या दिवशी हळदी कुंकवाच्या दिवशी तिला हलव्याचे दागिनेही घातले जातात आणि या परंपरेनुसार 5 वर्ष महिला वेगवेगळ्या सौभाग्यदानाच्याही वस्तू म्हणजेच कुंकवाच्या डब्या, कंगवा, आरशे, बांगड्या, काळे मणी, सर अशा कुठलेही 5 वर्ष वाण म्हणून देत असतात. पहिली संक्रांत ज्यांची आहे म्हणजे लग्नानंतरची पहिली संक्रांत असेल तर अशा स्त्रियांनी अगोदर ठरवायचं आहे की आपल्याला ओवसा जो आहे तर तो कितीचा घ्यायचा आहे. ओवसा घेण्याची पद्धती ज्या आहेत तर त्या प्रत्येक भागानुसार बदलत असतात. आता ओवसा जो आहे तर तो 5 बघा, तो 5चा ओवसा, 25चा ओवसा, तर असे हे ओवशाचे प्रकार जे आहेत तर ते असतात. आता 25चा ओवसा म्हणजे काय, तर 25 विड्याची पानं, 25 सुपारी, 25 खारीक, 25 वेलची, 25 लवंग, 25 हळकुंड, 25 बदाम, त्याचप्रमाणे हळदी कुंकू, खोबऱ्याची वाटी, तर अशा प्रकारे हा ओवसा असतो. तुम्हाला व्हिडिओमध्ये देखील दिसत असेल. आणि एक तुळशीसाठी विडा देखील असतो. असे विडे भरले जातात. आता हा ओवसा घेताना 5-5 विडे जे आहेत तर ते मांडले जातात आणि प्रत्येक विड्यामध्ये 5 विड्याची पानं ठेवली जातात आणि त्यावरती प्रत्येकी ज्या वस्तू आहेत तर त्या 5 या संख्येमध्ये ठेवल्या जातात. तसेच एका विड्यावरती हळदीची पुडी व दुसऱ्या विड्यावरती कुंकवाची पुडी ठेवली जाते. तर अशा प्रकारे हा 25चा ओवसा असतो आणि शेवटी एक तुळशीसाठी विडा देखील ठेवला जातो.
तर पाचचा ओवसा म्हणजे काय, तर त्याच्यामध्ये 5 विड्याची पानं, 5 सुपारी, 5 खारीक, 5 वेलची, 5 लवंग, 5 हळकुंड, 5 खोबऱ्याचे तुकडे किंवा वाट्या असतात आणि 5चा जो ओवसा आहे तर त्यामध्ये प्रत्येक विड्याच्या पानावरती म्हणजेच प्रत्येक विड्यावरती वस्तू ज्या आहेत तर त्या एक एक ठेवल्या जातात आणि एका विड्यावरती हळदीची पुडी आणि एका विड्यावरती कुंकवाची पुडी, तर असा हा ओवसा मांडला जातो. आणि त्यानंतर 5 सुवासिनींनी येऊन हा ओवसा जो आहे तर तो पदरात द्यायचा असतो. आता हा ओवसा आपण कोणाकडून घ्यावा, तर पहिली मकर संक्रांत ही माहेरी असते, त्यामुळे हा ओवसा तुम्ही आई, काकी, सासू, नणंद, मामी किंवा वहिनी, बहिणी यापैकी अगदी कोणाकडूनही हा घेऊ शकता. आणि ओवसा घेईपर्यंत महिला हा उपवासही ठेवतात. आता ओवसा कसा घ्यायचा असतो, तर प्रथम काय करायचं, जिचा आपण ओवसा घेणार आहे, समजा आईचा जर ओवसा बघा, समजा जर आईचा जर ओवसा घेणार असू तर आई जी आहे तर ती आपल्याला मांडलेल्या विड्यांसमोर बसते आणि आता ते विडे मांडतात. पानाचे देठ जे आहे तर ते ज्या स्त्रीला ओवसा आहे तर तिच्याकडे येतील अशा प्रकारे मांडले जातात. आणि यानंतर जिचा ओवसा आहे तर ते बसल्यानंतर एक सौभाग्यवती येते. आपण बघा जे 5 विडे मांडलेले आहेत तर त्या पाचही विड्यांवरती हळदी कुंकू वाहते आणि यानंतर एक विडा म्हणजे प्रथम ज्यावरती कुंकवाची पुडी मांडलेली आहे तर तो विडा तिच्या पदरामध्ये देते. त्यानंतर दुसरीने यायचं, उरलेल्या 4 विड्यांवरती हळदी कुंकू व्हायचं आणि एक एक विडा उचलून त्या तिच्या पदरामध्ये द्यायचा. अशा प्रकारे 4 विडे जे आहेत तर ते त्या स्त्रीच्या पदरामध्ये दिले जातात आणि उरलेला जो विडा आहे तर तो आपण घेणार असतो, म्हणजेच नवरी तर त्यामुळे बघा मग त्या ठिकाणी आपण बसायचं आणि आपल्याला एकजण येतं हळदी कुंकू लावतं आणि त्यानंतर तो जो विडा आहे तर तो आपल्या पदरामध्ये दिला जातो. आणि विडा देताना देणारे म्हणते की सीतेचा ववसा रामाचा ववसा आला नगरात घ्या पदरात, घेते राणी कोणाची. तर तेव्हा आपल्याला काय म्हणायचं आहे, तर उखाण्यातून आपल्याला आपल्या पतीचं नाव घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे आपण सुद्धा तिला परत विचारू शकतो की देते राणी कोणाचे, आणि ती स्त्री जी आहे तर ती उखाण्यातून तिच्या पतीचं नाव घेत असते. तर अशा प्रकारे थोडक्यात हा ओवसा जो आहे तर अशा प्रकारे घेतला जातो. थोडक्यात सांगायचं झालं तर काय जिचा ओवसा आपण घेणार आहोत तर तिच्यातील एक विडा जो आहे तर तो आपल्या पदरामध्ये दिला जातो. आता हा ओवसा जो आहे तर तो एकदा आपण पदरामध्ये घेतला की त्यानंतर आपल्याला कोणालाही ओवसायचं नाही, हे लक्षात ठेवायचं आहे. आता पहिली संक्रांत आहे त्यामुळे आपल्याला कोणालाही ओवसा बघा ओवसता येत नाही, परंतु ज्यांची दुसरी संक्रांत आहे तर त्यांनीसुद्धा एकदा ओवसला घेतल्यानंतर इतर स्त्रीला जे आहे तर ते ओवसायचं नसतं आणि दुसऱ्या मंदिरात देखील ओवसायचं नसतं. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर पुढच्या वर्षी आपल्याला 25चा ओवसा आणायचा आहे आणि अशा प्रकारे हा ओवसा मांडला जातो आणि पुढच्या वर्षी आपल्या पदरामध्ये 4 विडे दिले जातात आणि एक विडा जो आहे जो ती जिचा आपण घेतलेला आहे तर तिला तो पुढच्या वर्षी परत दिला जातो आणि तिसऱ्या संक्रांतीपासून आपण आपला पूर्ण ओवसा घेऊ शकतो. त्याचप्रमाणे आपला ओवसा पण इतर सौभाग्यवतीला देऊ शकतो. तर अशा प्रकारे ओवसा पदरात घ्यायचा आहे आणि तो पदरात घेतल्यानंतर आपल्या घरातील देवांच्या तुळशीच्या आपल्याला बघा पाया पडायचा आहे. तुळशीला देखील विडा ठेवायचा आहे. त्यानंतर सर्व सौभाग्यवती स्त्रियांच्या सुद्धा पाया पडायचा आहे आणि ओवसा जो आहे तर तो ताटामध्ये काढून ठेवायचा आहे. यानंतर आपल्याला उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. आता आपण जो विडा घेतलेला आहे मग त्या विड्याचं पुन्हा काय करायचं तर हे सर्व साहित्य आपण वापरू शकतो, स्वयंपाकामध्ये वापरू शकतो. त्याचप्रमाणे आपण त्या विड्याची जी पानं आहेत तर जे लोक पानं खातात तर त्यांना ती देऊ शकतो, परंतु आपल्याला फक्त नॉनव्हेजमध्ये आपल्याला या वंशाच्या साहित्याचा वापर जो आहे तर तो करायचा नाही. इतर यांच्यामध्ये तुम्ही करू शकता. तुम्ही पानांचा वापर तुमच्या घरामध्ये हळदी कुंकवाचा कार्यक्रम असेल तर त्यामध्ये देखील तुम्ही पान सुपारी देण्यासाठी वापरू शकता. आणखी एक नवविवाहित महिलेचा प्रश्न असतो, मासिक पाळी असेल तर ओवसू शकतो का? तर बघा, हा आपला सौभाग्यवती स्त्रियांचा खूप मोठा सण म्हणून मानला जातो, त्यामुळे आपल्याला ओवसायचा आहे. हा सण वर्षातून एकदाच येतो, पण मात्र मासिक पाळीमध्ये तुम्हाला ओवसायला येणार नाही. तर मग तुम्ही रथसप्तमीला सूर्याला तसेच देवांना ओवसू शकता. या रथसप्तमीला धाकटी संक्रांत असं देखील म्हटलं जातं. त्यानंतर सुतक विटाळ असेल तरी देखील तुम्हाला संक्रांत ही साजरी करता येणार नाही, तर मग तुम्ही देखील रथसप्तमीला ओवसायचं आहे तरी देखील चालणार आहे. काही स्त्रियांचा प्रश्न असू शकतो की आम्ही गर्भवती आहोत तर आम्ही ओवसलं तर चालेल का? तर हे सर्वांना माहीत असेल की हो चालेल. पहिली संक्रांत असते, त्यामुळे जी नवविवाहित मुलगी आहे तर तिला बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत तर त्या माहीत नसतात. बघा, पहिला ववसा कसा घ्यावा, कोणाकडून घ्यावा, तर याबद्दलची मी सविस्तर माहिती तुम्हाला दिली आहे. परंतु पहिल्या संक्रांतीला ववसा जो आहे तर तो पूजला जात नाही, तर काय करायचं आहे? ववसा जो आहे तर तो आपल्याला घ्यायचा असतो, म्हणजेच इतरांकडून आपल्याला पहिल्या संक्रांतीचा ववसा जो आहे तर तो घ्यायचा असतो. त्याचप्रमाणे आपल्याला कोणालाही ओवसायचं नाही. जेव्हा पहिलीच संक्रांत असते तर त्यावेळेला आपल्याला कोणालाही तो ववसा रुजू नसतो, कारण आत्तापर्यंत आपण कधीही कोणालाही ओवसलेलं नसतं किंवा कोणी आपल्याला ओवसलेलं नसतं.
आणि आपण ओवसा जो आहे तर तो घेतलेला नसतो. जेव्हा आपण ओवसा घेतो पहिल्या संक्रांतीला, त्यानंतर दुसऱ्या संक्रांतीपासून आपण इतर स्त्रियांना ओवसू शकतो. बघा, ज्या नवविवाहित स्त्रिया आहेत तर त्यांनी मंदिरामध्ये जाताना सुगड घेऊन जाऊ नये. तसेच पहिल्याच संक्रांतीला वाण म्हणून कुंकवाची डबी दिली जाते. कुंकवाची डबीच आपल्याला वाण स्वरूपामध्ये द्यायची आहे, कारण पहिली 5 वर्ष वाण जे आहे तर ते ठरलेलं असतं. परंतु ही कुंकवाची डबी वाण स्वरूपामध्ये देताना रिकामी न देता त्यामध्ये आपल्याला थोडं तरी कुंकू जे आहे तर ते भरून आपल्याला ती द्यायची आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर जरूर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.